संपूर्ण मराठा समाज हा उत्स्फूर्तपणे जरांगे पाटलाच्या पाठीमागे त्यांच्या आंदोलनामध्ये उभा आहे. कुणी जरांगे पाटलाला स्पॉन्सर करावं एवढं काही ते आंदोलन लहान नाहीये, परंतु लक्ष्मण हाकेला कोण स्पॉन्सर करतंय हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय. लक्ष्मण हाके साहेब आपल्याला पैसे घेताना लोकांना पाहिलं लोकांना पाहिलंय, आपल्या ओबीसीच्या इतर नेतृत्वावरती टीका करताना आपल्याला लोकांनी पाहिलंय. त्यामुळे लक्ष्मण हाकेंनी पवार साहेबावरती टीका करणं हे सूर्याकडे पाहून थुंकण्यासारखं आहे आणि हे उद्योग लक्ष्मण हाकेंनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. लक्ष्मण हाकेचं जे रिचार्ज आहे ते परळीवरून होतं आणि परळीवरून रिचार्ज होऊन लक्ष्मण हाकेची नियुक्ती ही पवार कुटुंबावरती म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार यांना सुद्धा शिव्या देण्यासाठी धनंजय मुंडे यांनी त्या सगळ्या टीमने केलेली असं मला वाटतं. असं आहे की लक्ष्मण हाके हा राजकारणातली राखी सावंत आहे. त्या राखी सावंतच्या पलीकडे आता कुणीतरी ती एक एक हे आली आहे, वेगवेगळे ड्रेस घालणारी मुलगी, काय नाव तिचं, उर्फी जावेद. लक्ष्मण हाके हा राजकारणातला उर्फी जावेद आहे. असं आहे की लक्ष्मण हाकेंचा राजकीय आवाका आणि लक्ष्मण हाकेचं ओबीसीचं योगदान पाहता फार काही लक्ष्मण हाकेला महत्व द्यावं अशी काही त्याची परिस्थिती नाही. काल त्यांनी असं सांगितलं की जरांगे पाटलाला शरदचंद्रजी पवार साहेब स्पॉन्सर करतायत. तुम्ही सर्वजण पाहताय, संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय, या महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज हा उत्स्फूर्तपणे जरांगे पाटलाच्या पाठीमागे त्यांच्या आंदोलनामध्ये उभा आहे. कुणी जरांगे पाटलाला स्पॉन्सर करावं एवढं काही ते आंदोलन लहान नाहीये, परंतु लक्ष्मण हाकेला कोण स्पॉन्सर करतंय हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय. लक्ष्मण हाके साहेब आपल्याला पैसे घेताना लोकांना पाहिलं लोकांना पाहिलंय, आपल्या ओबीसीच्या इतर नेतृत्वावरती टीका करताना आपल्याला लोकांनी पाहिलंय. त्यामुळे लक्ष्मण हाकेंनी पवार साहेबावरती टीका करणं हे सूर्याकडे पाहून थुंकण्यासारखं आहे आणि हे उद्योग लक्ष्मण हाकेंनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
त्यांची बीडमध्ये सुद्धा बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये अनेक लोक उपस्थित नसल्याचं दिसून आलं. बीडमध्ये ओबीसी मध्ये फूट पडली असं वाटतं.
असं आहे की मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की लक्ष्मण हाके काही ओबीसीचा नेता नाही. बीड सारख्या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज हा प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणावरती आहे, तिथं लक्ष्मण हाकेची बैठक होते. त्या बैठकीला पाच दहा हजार तो ओबीसी बांधवांनी यायला पाहिजे. शंभर लोक त्या बैठकीला नसतील, त्यापेक्षाही कमी, आणि त्यातले ऐंशी टक्के लोक हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे बचाव गँगचे लोक, म्हणजे ज्या लोकांनी वाल्मिक कराड वाचवा म्हणून वाल सोडा, निर्दोष सोडा म्हणून मोर्चे काढले ती लोक त्या बैठकीमध्ये, ज्या लोकांनी उपोषण केले ती लोक त्या बैठकीमध्ये. म्हणजे लक्ष्मण हाकेचं जे रिचार्ज आहे ते परळीवरून होतं आणि परळीवरून रिचार्ज होऊन लक्ष्मण हाकेची नियुक्ती ही पवार कुटुंबावरती म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार यांना सुद्धा शिव्या देण्यासाठी धनंजय मुंडे यांनी त्या सगळ्या टीमने केलेली असं मला वाटतं.
बीडमध्ये आता गेवराईमध्ये वाद पेटल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे विजयसिंह पंडित आमदारांचे लोक आहेत, तर दुसऱ्या बाजूला ओबीसीचे म्हणजे त्यांनी सुद्धा आता घोषणाबाजी.
मा असं असं आहे की लक्ष्मण हाके हा राजकारणातली राखी सावंत आहे. ते राखी सावंतच्या पलीकडे आता कोणीतरी ती एक एक हे आली आहे, वेगवेगळे ड्रेस घालणारी मुलगी, काय नाव तिचं, उर्फी जावेद. लक्ष्मण हाके हा राजकारणातला उर्फी जावेद आहे. त्याच्याकडे लोकांचं लक्ष नाही, त्याच्या बैठकीला लोक येत नाहीत, त्याला कोणी जुमानायला तयार नाही. म्हणून अशा प्रकारचे उपास्तू कुटाने करून मीडियाचं लक्ष आणि समाजाचं लक्ष आपल्याकडे वेधून घ्यायचंय. खरं तर मी विजयसिंह पंडित साहेबांना विनंती करणार आहे आपल्या माध्यमातून की प्रत्येक भुकणाऱ्या कुत्र्याला आपण जर दगड मारत बसलो तर हे काही योग्य होणार नाही. काही कुत्री ही फक्त भुकतात, त्यांना आपण सोडून दिलं पाहिजे. आणि लक्ष्मण हाकेने असे उपास्तू उद्योग करू नये. मराठा ओबीसी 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 मध्ये वाद लावायचे उद्योग लक्ष्मण हाकेने करू नये. आणि माझी तर प्रशासनाला विनंती आहे की हा जो माणूस आहे हा माणूस या जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्यासाठी आलेला आहे, त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी आणि त्याला बीड जिल्ह्यामध्ये येण्यासाठी बंदी घालावी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.